नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर भरपूर दिवसानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला जिल्हा कोणता आहे व आपला गाव कोणता, आपला तालुका कोणता आहे, त्या संबंधित यादी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपला कोणता जिल्हा आहे त्या संबंधित लक्षपूर्वक ऐकावे, जेणेकरून आपला जिल्हा हा सुटला नाही पाहिजे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता काही दिवसातच विधानसभेच्या निवडणुका होत आहे. त्याच्या अगोदर आणि एक जुलैपासून नवीन पीक विमा हा काढण्यात येत आहे. एक जुलैपासूनचा पीक विमा काढण्यापासून त्या अगोदरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे जे काही रखडलेले पैसे आहे ते वर्ग करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानुसार जिल्ह्याची महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्याची यादी ही काढलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला जिल्हा कोणता आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती हे ऐकून घ्या, जेणेकरून आता सोयाबीन, कापूस, तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे जे शेतकऱ्यांनी क्लेम केली होती त्या शेतकऱ्यांना थेट डी बी टी मार्फत थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग करण्यात येणार आहे. पीक विम्याचे जे काय जिल्ह्याचे जिल्हा प्रतिनिधी आहे, तालुका प्रतिनिधी आहे, ते संपूर्ण अधिकारी ह्या कामाला व्यस्त झालेले आहे. कारण शेतकऱ्यांनी त्यांना एक दणका दिला होता मागणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, त्यामुळे संपूर्ण यंत्रणा पीक विमा ह्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वर्ग करण्यास मार्गी लागलेली आहे. अठरा तारखेपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे. काही कालावधी लागेल, पण तीस जूनच्या आधी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मागे पुढे का होईना तर त्या संबंधित जिल्ह्याची यादी ही आपल्याकडे आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण जिल्हे हे बघा. पहिला जिल्हा आहे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, बुलढाणा, उस्मानाबाद, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सांगली, अहमदनगर, धुळे, रत्नागिरी, ठाणे, वर्धा, वाशिम, अमरावती, नांदेड, परभणी, कोल्हापूर, सातारा, जळगाव, नाशिक, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, नंदुरबार, सोलापूर, पुणे, जालना, बीड, लातूर, अकोला, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यामधील जेवढे काही तालुके आहे त्या तेवढ्या तालुक्यातील जे काही जिल्ह्याचे पीक विम्याचे अधिकारी आहे त्यांना थेट कृषी मंत्र्यांनी आणि सरकारमधील जे काही पालकमंत्री असेल त्यांनी सूचना दिलेली आहे की आगामी तीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग झालेले पाहिजे. त्यासाठी संपूर्ण यंत्रणा ही मार्गी लागली आहे. एक जुलैपासून नवीन पीक विमा हा खरीप हंगामामध्ये काढा काढायला लागतो शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीन, तूर पिकाचा. त्यामुळे तो नवीन पीक विमा काढायच्या आधी संपूर्ण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता हे पैसे संपूर्ण वर्ग होणार आहे. त्यामुळे समस्त शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की ज्या शेतकऱ्यांचा ई के वाय सी झालेली नाही, कुणाचं अकाउंट जर स बराबर नसेल किंवा कुणाचा आधार कार्ड लिंक नसेल, त्या सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या सेतू सेतू असेल किंवा ऑनलाईन कार्यालय असेल तिथं जाऊन आपण सर्वांनी त्यामध्ये जाऊन आपल्या दुरुस्ती करून घ्यावी. अकाउंट असेल किंवा आपलं आधार कार्ड असेल, कारण कधी कधी काय होते, अकाउंट आपण जे जोडतो त्यामध्ये चुकीचा नंबर हा टाईप करताना अपडेट होतो, त्यामुळे त्यामुळे देखील आपला जे काही पैसे यायचे आहेत ते रखडले जातात. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपलं अकाउंट व ई के वाय सी हे करून ठेवा. येत्या आठ दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्कीच पीक विम्याचे पैसे हे वर्ग होणार आहे. कारण भारतीय जनता पार्टीला ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे व कर्जमाफी संदर्भामध्ये मुद्दे व शेतकऱ्यांना भाववाढ या संपूर्ण भाववाढीच्या प्रकरणामध्ये त्यांना पुन्हा दारुण पराभव स्वीकारायला लागला. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कोणताही मार्ग, कोणतीही रक्कम देताना हयगय करणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.